नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऊस तोडी जीवन या चॅनलवरती. मित्रांनो, आज काय गाडी भरली नाही आपण, कारण आपल्याला रोज जावं लागतंय 30 किलोमीटर, यावं लागतंय 30 किलोमीटर, 60 किलोमीटर रोजची रनिंग. रस्ते सगळे उकलून टाकलेले आहेत, बनवाय चालू आहेत, सगळे हाडं ढिले झाले. म्हणून आता काय करतोय, एका दिवशी नुसती गाडी खाली करून आणतोय आणि एका दिवशी आता नुसतं तोडतोय. आज दुपारपासून माल केला, आलो शेतात. आता उद्याच्याला जाऊन नुसती गाडी भरायची आणि जायची. तर मित्रांनो, आता आलोय मस्त शेतात. आता मस्तपैकी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. मित्रांनो, कसं आहे, आपल्याला एक तर काम लागतं, नाही तर मग एक मनोरंजन म्हणून व्हिडिओ बनवावं लागते. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एक मजेशीर गोष्ट सांगतो. एक माणूस असा होता की त्यानं जीवनामध्ये इतका पैसा कमावला, इतका पैसा कमावला की त्याची पाहायचंच काम नाही. घरात पैसा ठेवायला जागा राहिली नाही. कधी कुणाला रुपयाचं दान केलं नाही किंवा अर्धी भाकर दान केली नाही, कुठल्या प्राण्याला दान केली नाही किंवा स्वतः पण कधी पोटभर जेवण केलं नाही. त्याचं फक्त एकच काम असायचं, पैसा एक जमा करून ठेवणे. असं करीत करीत तो म्हातारा झाला. म्हातारा झाल्यानंतर त्याला वाटायला लागलं, आता ह्या पैशाचं मी काय करू? मला तर नाही मुलगा नाही, मुलगी नाही, बायको नाही, आता मी ह्या पैशाचं नेमकं करू काय? आता चिंता करीत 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 त्याचा शेवटचा दिवस आला. आणि शेवटचा दिवस आल्यानंतर त्याला यम न्यायला आलं. आणि मग काय, यम म्हणालं, चला, तुमचा झाला टाईम, निघा तुम्ही आता वर. तो म्हणला, मी एवढं धन साठविलंय आणि खर्चाच्या टायमाला तू मला घेऊन चाललास. आता मला बी खर्चायला येईना, तरी पण आता काहीतरी करतोय या पैशाचं. यम म्हणले, नाही, आमच्याकडं वशिला चालत नाही. तुम्ही काय करा, पहिलं निघायची तयारी करा.
तो म्हणला, मी जेवढं धन कमवलंय ना, ह्यातलं अर्ध तुला देतो, अर्ध मला ठेवतो, पण मला फक्त एकच दिवसाची सुट्टी दे. एका दिवसात तरी मी ह्या अर्ध्या धनाचं काहीतरी करतो. यम म्हणले, अजिबात चालणार नाही, एक मिनिट सुद्धा नाही. फक्त तुझी इच्छा असेल तर तुझ्यासाठी एक 5 मिनिट देतो. मग यमाने त्याला 5 मिनिट दिले. मग त्याने एक कागद घेतला आणि त्याच्यावर एकच लिहिलं, जीवनामध्ये मी एवढा पैसा कमावला, पण जीवनातला एक दिवस सुद्धा विकत घेता आला नाही मला. पैसा बरंच काही आहे, बरोबर आहे, पण सगळं काही नाही बरं. तसं मित्रांनो, मी पण एक ऊसतोड कामगार आहे. मी आता गावाकडे आलोय म्हणून रोजच्या रोज खेप नेत नाही. एक दिवस खेप नेतो, एक दिवस मस्त डोंगराला येतो आणि मस्तपैकी गोष्टी बिष्टी सांगतो. तुम्हाला जर अशा गोष्टी आपल्या ऐकायच्या असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि गोष्ट कशी वाटली कमेंट करून अवश्य सांगा. आणि काही भाऊंनी कमेंट केल्यात, तुम्ही कारखान्याहून कधी आले? तर भाऊ, मी कारखान्याहून येऊन 15 दिवस झाले, पण ऊस तोडणी गावात चालू आहे. गावातून ऊस तोडणी करायची म्हणलं की लय फजिती होती, जायचं यायचं लय बारा भानगडी. त्याच्यामुळं आता दिवसाआड खेप चालू केली, कारण आता उन्हानं माल बी व्हायना. तर मित्रांनो, उद्या पण एक दुपारून येऊन तुम्हाला गोष्ट सांगन आणि उद्याची गोष्ट जर ऐकायची असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्याला, तोपर्यंत नमस्कार.